Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अंतापूरजवळ आढळला अज्ञात इसमाचा मृतदेह, परिसरात उडाली एकच खळबळ. बागलाण तालुक्यातील ताहराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकीनाका पुलाजवळ पंचवीस ते तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत अस घेतली असून सदर तरुणाचा घातपात की आत्महत्या यावर एकच चर्चा होत आहे. याबाबत सम याबाबत समजलेली हकीकत अशी की आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ताहराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकीनाका पुलाजवळ एक अज्ञात युवकाचा मृतदेह ताहराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते निखिल कासारे यांना आढळून आल्याने त्यांनी तातडीने सदरची घटना जायखेडा पोलिसांना कळवली असता घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. ही घटना सर्वत्र समजताच नागरिकांनी नागरिकांनी धाव घेऊन अज्ञात तरुणाचा मृतदेह ओळखण्याचा प्रयत्न केला. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह ताहराबाद येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी घटनेची नोंद केली असून सदर युवक कोणाच्या परिचित असेल तर किंवा मयत तरुणाबाबत काही माहिती असल्यास जायखेडा पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान सदर मयत तरुणाचा घातपात आहे की अन्य कोण काही प्रकार आहे याबाबत जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.